नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, तर आज आपण ladki bhahin yojana या योजनेचाच आपण एक छोटंसं अपडेट पाहणार आहोत. तर हे अपडेट आपण शेवटपर्यंत नक्की ऐका, स्किप न करता व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. तर शेतकरी बांधवांनो, तर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईबर करा. तर शेतकरी बांधवांनो, तर अपडेट काय आहे तर चला पाहूया. ladki bhahin yojana, ज्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा कमी आहे अशा कुटुंबातील महिलांना आर्थिक मदत व्हावी या उद्देशाने ladki bhahin yojana सुरू करण्यात आली आहे. आतापर्यंत या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये 6 हप्ते जमा करण्यात आले आहेत. दर महिन्याला महिलांच्या बँकामध्ये 1,500 रुपये जमा करण्यात येतात. आमचं सरकार पुन्हा आलं तर आम्ही महिलांना खात्यामध्ये 2100 रुपये जमा करू अशी घोषणा महायुतीकडून करण्यात आली होती. आता पुन्हा एकदा राज्यात महायुतीचं सरकार आलं आहे, त्यामुळे 2100 रुपये कधीपासून जमा होणार याच्याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं आहे. मात्र यापूर्वीच एक मोठी बातमी समोर आली आहे. ज्या महिला योजनेच्या निकषात बसत नाहीत त्यांची जर तक्रार आली तर त्यांच्या अर्जाची पुन्हा पडताळणी होणार असं याआधीच मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्ट केले आहे. ज्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की ज्या महिलांचं उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा जास्त आहे, त्या महिलांकडे चारचाकी गाडी आहे, ज्या महिलांचं आधार कार्डला नाव वेगळं आणि बँकेच्या खात्यात वेगळं नाव आहे, अशा महिलांबाबत तक्रार आली तर त्या अर्जाची पुन्हा पडताळणी करण्यात येईल. मात्र GRमध्ये कोणता बदल करण्यात आलेला नाही. तर शेतकरी बांधवांनो, तर कसं वाटलं आजचं एक छोटंसं अपडेट? तर असेच आपले नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईबर करा. तर चला भेटूया अशाच नवीन अपडेटसह. धन्यवाद.